काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ आपल्यासोबत आहेत. दादा, अ, काल आता न- नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या राज्यामध्ये, अ, पाहिजे तसं काँग्रेसला यश अ, प्राप्त झालं नाही, भाजप मोठा पक्ष झाला आणि आपलं काँग्रेस कुठेतरी पिछाडीवर दिसत आहे. काय वाटतं, काय प्रतिक्रिया आहे?
एकंदरीत मिळालेले यश हे कशा पद्धतीने मिळालं हे सर्वश्रुत आहे. प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं नाही, निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं बनला, पैसा फेक तमाशा देख नावाचं नाट्य जे आहे हे रंगवल्या गेलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आलेले निकाल जे आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांची सरसी झालेली आहे असं दिसून येतं. हा काही जनादेश नाही, या जनादेशाचा अर्धा भाग याच्यात आहे, मात्र अर्धा भाग त्याचं अभिनंदन हे निवडणूक आयोगाचं आणि प्रशासनाचंच करावं लागेल. इथं पर कालच्या निकालातून एक बाब स्पष्ट झाली की सत्ताधाऱ्यांना आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कोणता पक्ष हा विरोधी पक्ष नेता म्हणून मान्य आहे या संदर्भात देखील काल महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिलेला आहे. आणि काँग्रेस पक्षाला मिळालेल्या एक्केचाळीस जागा आणि एक हजार पेक्षा अधिक नगरसेवक हे सर्वात मोठा आणि सगळ्यात जबाबदार विरोधी पक्ष या नात्यानं महाराष्ट्रात आमच्याकडे बघितला जात आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी एवढ्या मोठी दादागिरी दमदाटी होऊन देखील डोक्यावर कफन बांधून ज्याला म्हणतात तशा पद्धतीने या निवडणुकीला हे सामोरं गेले. निवडणूक जी आहे हा लोकशाहीचा सण न राहता आता कुठेतरी हे रणांगण स्वरूपामध्ये साम दाम दंड भेद वारा धाडी पैसे खरेदी विक्री धाक दपट या सगळ्या गोष्टींचं एवढं मोठं वादळ आलेलं असताना आमचा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी उभा राहिला, कर्मठतेने तो लढाई लढला आणि त्याचं त्याच्या भरोशावर मिळालेलं जे यश आहे हे आजच्या या संपूर्ण एकंदरीत परिस्थितीमध्ये हे खूप मोठं यश आहे. आमच्या कार्यकर्त्यांचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे. अशाही परिस्थितीमध्ये आमच्या नेत्यांनी कुठल्याही प्रकारची तडजोड न करता त्यांनी ज्या पद्धतीने हे निवडणुकीला सामोरे गेले आणि हे एवढं जे यश मिळालं हे आकडेवारीत महाराष्ट्राच्या एकंदरीत आकडेवारीमध्ये ते कदाचित छोटं दिसत असेल, दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक्केचाळीस कमी दिसत असतील, मात्र सर्वात मोठा विरोधी पक्ष म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये जे समोर आलेलो आहोत, कुठल्याही प्रकारचे संसाधनं यावेळेस आम्हाला निर्माण होऊ शकली नाहीत. आम्ही कुठल्याही पद्धतीने यावेळेस जी जी मदत आहे उमेदवारांना, झेंडे स्कार्फ या गोष्टी देखील त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. मात्र अशाही परिस्थितीमध्ये एकूण चार हजार नगरसेवक पदाचे उमेदवार लढतात, एकशे त्रेपन्न नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लढतात आणि या निवडणुकीला आम्ही सामोरं जातो, हेच फार महत्वाची बाब आहे. आणि या एवढ्या मोठ्या या रणकंदनातून आम्ही निवडून येणं आणि सर्वात मोठा राजकीय पक्ष निवडून येणं ही कुठेतरी आमची जबाबदारी वाढल्याचं संकेत आहे. आणि या संकेताचा आदर ठेवून आम्ही पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात आणि प्रशासनामध्ये आम्ही कार्यरत राहू.
सातत्याने एक आरोप होतोय की मा- महायुतीमध्ये स- पैशाचा वापर झाला, ताकदीचा, बळाचा आणि दादागिरीचा वापर केला जातोय. काय कसं?
हे सर्वश्रुत आहे. म्हणजे हाताच्या कंगणाला आरसा कशाला, ज्या पद्धतीने पैसे वाटले गेले ते आपल्या समोर आहे. मतदान एरवी मतदान संपायच्या वेळेच्या अठ्ठेचाळीस तास आधी संपवलं जातं, मात्र यावेळेस एक नवीनच फतवा काढला, ते चोवीस तास आधी थांबवलं नाही तर ते रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार हा सुरू ठेवला. का दहा वाजेपर्यंत? तर पैसा वाटता यावा, गाड्या घेऊन जाता यावा. त्यामुळे ती वेळ अजब उद्धवा अजब तुझे सरकार अशा स्वरूपामध्ये तो निर्णय झाला. बोगस मतदार जे आहे ते कसे आले, काय आले, कुठून आले, लोकांनी कसे पकडले, मंगल कार्यालयात कसे होते, हे देखील आपल्या सगळ्यांच्या समोर आलं. आणि या निमित्तानं मला Saam TV चे पण अभिनंदन करायचे आहे की या सर्व गैरकारभारच्या अनुषंगानं त्यांनी मोठ्या प्रमाणावर ग्राउंड रिपोर्ट हे पब्लिक डोमेनमध्ये आणण्याचं आणि माध्यमामध्ये आणण्याचं काम केलं. त्यामुळे त्यांचं अभिनंदन करत असताना हे सर्वश्रुत आहे आणि ह्या सर्व गोष्टींचा मोठा परिणाम हा निकालावर झालेला आहे, हे देखील या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं.
आता हे या समोरच्या आता भविष्यामध्ये पुन्हा आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, या नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या संपन्न झालेल्या आहे, त्याचा काय परिणाम त्याच्यावरती होईल?
महानगरपालिकेमध्ये या सर्व एकंदरीत भाजपची आणि सत्ताधाऱ्यांची मोठं ऑपरेटिंग लक्षात आलेली आहे, आमच्याही लक्षात आलेली आहे, सर्वांच्या लक्षात आली आहे. त्यामुळे तिचं रोकथाम करण्याच्या अनुषंगानं जरूर काही माहिती ही आमच्याजवळ आहे, त्याचा उपयोग करून आम्ही एकीकडे या सर्व सरकारला, निवडणूक आयोगाला, पैशाला थोपवण्याचं काम करू आणि दुसरीकडे मतांचा जोगवा मागण्याचं काम करू. या निवडणुकीतून त्याचं बॅलन्स कसं साधायचं याचं एक थोडंसं तारतम्य आम्हाला ध्यानात आलेलं आहे, त्याचा उपयोग निश्चित येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही करून घेऊ असं वाटतं.
महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, त्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र दिसत आहे येताना, त्यामध्ये काँग्रेस सोबत राहणार आहे का स्वबळावर राहणार?
मुंबईमध्ये आम्ही स्वबळावर निवडणूक लढण्याच्या अनुषंगाने मुंबईचे कार्यकर्ते आणि नेतृत्वाने तशा प्रकारचा निर्णय घेतलाय आणि शिवसेना हा महाविकास आघाडीचा आणि इंडिया अलायन्सचा एक महत्वपूर्ण पक्ष आहे. या पक्षाशी आघाडी न करण्याच्या संदर्भात अशी कुठलीही आमची भूमिका नाही. आम्हाला स्वबळावर पुढे गेलं पाहिजे अशी एक भावना आहे, कारण ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे आम्ही मैत्रीपूर्ण लढत ही शिवसेनेच्या सोबत आमची मैत्रीपूर्ण लढत राहील. मूळ आमचा विरोधक हा भारतीय जनता पक्ष आहे, मात्र कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, पक्षातली भावना आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी एकला चलोची भूमिकाही घेतलेली आहे.
जामखेडमध्ये रोहित पवार यांनी एक ट्विस्ट केलंय, त्यामध्ये ते नाराजी व्यक्त केली काँग्रेसवरती.
त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा एक पक्ष म्हणून, इंडिया अलायन्सचा पक्ष म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आम्ही सोबत येऊन निवडणुका लढणं हे आवश्यक होतं. मात्र संवादाचा कुठेतरी अभाव राहिला. आमचा प्रस्ताव हा व्यवहार्य कदाचित हा राष्ट्रवादीला वाटला नसेल, राष्ट्रवादीचं जे एकंदरीत भूमिका असेल ती भूमिका आमच्यापर्यंत नीट पोचली नसेल, त्यामुळे समन्वयाचा कुठेतरी अभाव त्या ठिकाणी राहू शकतो. मात्र एखाद्या निवडणुकीत कमी जास्ती झाल्यानंतर अशा स्वरूपामध्ये आरोप करणं हे योग्य नाही. पुढे जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या या गोष्टींची सर्वांची दक्षता ही घेता येईल. रोहित पवारांनी जामखेडमध्ये फार मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. केवळ विकासात्मकच नव्हे तर त्या ठिकाणी बहुआयामी काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे. तर त्यांच्यासारख्या चांगल्या नेतृत्वाकडून अनेक अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा असताना त्या ठिकाणी कुठे ना कुठे आमचं भांड्याला जे भांडं लागलंय त्या त्याचा जरूर विचार केला जाईल. त्यांनी अशा स्वरूपाचं वक्तव्य करू नये अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा वजा विनंती राहणार आहे.
महाराष्ट्रामध्ये मुंबई सोडून इतर राज्यामध्ये, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यात इतर ठिकाणी तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी काही चर्चा केली आहे का? त्यांच्यासोबत काय अलायन्स होणार आहे का?
नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये काही ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या समवेत आम्ही निवडणुका लढलेलो आहे आणि जसा पद्धतीने काँग्रेसने निर्णय घेतला अगदी तशाच पद्धतीने वंचित आघाडीने देखील निर्णय घेतला की स्थानिक पातळीवर त्यांनी चर्चेचे आणि आघाडीचे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या स्थानिक नेतृत्वाने एकत्र येऊन त्या संदर्भात दोघांचा समन्वय झाला, जागा वाटप जर व्यवस्थित झालं तर महानगरपालिका निवडणुकीत वंचित ही काँग्रेस पक्षासोबत आपल्याला बघायला मिळेल.
तर हे आपल्यासोबत हर्षवर्धन दादा सपकाळ, काँग्रेसचे प्रदेश होते. कॅमेरामॅन सुनील मोरे, स्वामी संजय जाधव, Saam TV, Buldhana.